काही वर्षांपूर्वी इंटरनेटवर वाचलेली अजित ओक यांची कविता आज अचानक आठवली. चांदणं बिंदणं, हळवा वारा, रमणीय आसमंत, हळवा पिसारा, वाटलं होतं असं असेल प्रेम, पण तू यातलं काहीच केलं नाहीस. वेडे वाकडे क्षण तू आवरून ठेवलेस, ढळणारे तोल तू सावरून धरलेस, पाकळ्यांनी उमलताना काट्यांचे सल पदरात घेतलेस. हळूहळू कळतंय हेच असतं प्रेम. एकमेकांना सर्वार्थानं साथ देणं म्हणजेच तर प्रेम. पण हे प्रेम दृढ होण्यासाठी, त्यातला ताजेपणा, टवटवीतपणा टिकून राहण्याकरता काही काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. त्यातून मी तुझा आहे, तुझ्यासाठी आहे हे पोचवता येतं. अहो, आठवण ठेवून, आपल्या अस्तित्वाची दखल घेऊन कुणीतरी आपल्याला आपली आवडणारी वस्तू पाठवतं किंवा भेट देतं, ही भावना लाख मोलाची असते. ती सुखद जाणीव नीरस होत चाललेल्या आपल्या जीवनात हिरवळ फुलवणारी असते आणि ती संधी देणारा प्रेम सप्ताह म्हणजे Valentine Week. आणि त्यातला एक दिवस 10 फेब्रुवारीचा, तो म्हणजे टेडी डे. टेडी हा अनेकांचा आवडता बाहुला आहे. खास करून मुलींना तर तो फारच आवडतो. एखाद्या मुलीला टेडी भेट देणं म्हणजे तिचं अर्ध हृदय तर तुम्ही जिंकल्यासारखंच आहे. त्यामुळं तुम्ही जिला इम्प्रेस करू इच्छिता तिला टेडी जरूर भेट द्या. सोबतच टेडी डेच्या सदिच्छा द्यायला विसरू नका. बऱ्याचदा असं होतं की तिला टेडी देणं काही शक्य नसतं, पण म्हणून काय झालं, आपण आपल्या जीवलगाला टेडी डेच्या शुभेच्छा तर नक्कीच देऊ शकतो. या शुभेच्छा इतक्या सुंदर असायला हव्यात की त्यांना टेडीचा सॉफ्टनेस त्या शुभेच्छांमधून अनुभवायला मिळायला हवा. या टेडीची गंमत आहे बरं का. 4 नोव्हेंबर 1902 रोजी अमेरिकेचे त्यावेळचे अध्यक्ष थिओडॉर रुझवेल्ट मिसिसिपीच्या जंगलात शिकार करायला गेले होते. त्यांच्यासोबत त्यांचे असिस्टंट होल्ट कॉलियरही होते. तिथं कॉलियरनं एका जखमी काळ्या अस्वलाला पकडलं आणि झाडाला बांधलं. अध्यक्षांकडं त्या अस्वलाला गोळी घालण्याची परवानगी मागितली, पण जखमी अवस्थेतल्या त्या अस्वलाला पाहून अध्यक्ष रुझवेल्ट यांचं हृदय पागळलं आणि त्यांनी त्या प्राण्याला मारण्यास नकार दिला. 16 नोव्हेंबर रोजी वॉशिंग्टन पोस्ट या वृत्तपत्रात व्यंगचित्रकार क्लिफर्ड बेरीमन यांनी या घटनेवर आधारित एक छायाचित्र प्रदर्शित केलं.
ते चित्र ब्रुकलिनमध्ये दिवसा कँडीचं दुकान चालवणारे आणि रात्री आपली पत्नी रोज हिच्यासोबत कापसानं भरलेल्या प्राण्यांच्या बाहुल्या तयार करणारे मिस्टन यांनी पाहिलं. पेपरातल्या व्यंगचित्रावरून प्रेरणा घेऊन त्यांनी कापूस भरलेलं अस्वलाचं पिल्लू तयार केलं आणि त्याला रुझवेल्ट यांचं टोपण नाव टेडी तेच नाव दिलं. एक मॉडेल त्यांनी रुझवेल्ट यांना पाठवलं, त्यासोबत लिहिलं टेडीज बेअर, आणि रुझवेल्ट यांनीही स्वतःचं नाव वापरण्याची परवानगी लगोलग दिली. हे नवीन खेळणं पाहता पाहता लोकप्रिय झालं. या टेडींची विक्री इतक्या झपाट्यानं झाली की मिस्टन यांनी पुढं Ideal Novelty and Toy Company स्थापन केली. असा हा गोंडस टेडी तुमच्या सख्याला किंवा सखीला गिफ्ट करण्याचा विचार करत असाल तर आधी त्याच्या विविध रंगांमागे लपलेले अर्थ लक्षात घ्या. लाल रंग तर प्रेमाचं प्रतीक आहे, तेव्हा लाल रंगाच्या टेडीच्या सहाय्यानं तुमच्या प्रिय व्यक्तीला तुम्ही त्यांच्यावर किती प्रेम करता, त्यांच्या बाबतीत किती पॅशनेट आहात हे सांगू शकता. गुलाबी टेडी आहे मैत्रीचं प्रतीक. गुलाबी रंगातल्या अनेक शेड्स तुम्हाला मिळू शकतात. गुलाबी रंगाच्या टेडीमुळं तुमच्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या मनात तुमच्याबद्दलच्या भावना तुम्ही निर्माण करू शकता. जर तुम्हाला तुमच्या खास व्यक्तीला वचन द्यायचं असेल आणि नात्यातली कमिटमेंट तुम्हाला व्यक्त करायची असेल तर त्या व्यक्तीला निळ्या रंगाचा टेडी बेअर द्या. तुमचा प्रस्ताव नाकारण्यात आला होता, पण तरीही तुम्ही त्या व्यक्तीवर अजूनही प्रेम करताय हे सांगायचं असेल तर हिरव्या रंगाचा टेडी बेअर गिफ्ट द्या. हिरवा रंग दर्शवतो की तुम्ही नात्यात नेहमी कमिटेड राहाल. एखाद्या व्यक्तीला ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात किती खास आहे हे सांगायचं असेल तर ऑरेंज टेडी गिफ्ट करा. तुमच्या आयुष्यात ती व्यक्ती किती खास आहे, त्यांच्या येण्यानं तुम्हाला किती आनंद झालाय हे यातून तुम्ही व्यक्त करू शकता. पांढरा रंग शांततेचं प्रतीक. जर तुमचा जोडीदार तुमच्यावर रागावलाय तर तुम्ही त्याला पांढऱ्या रंगाचा टेडी गिफ्ट करू शकता. तुमचं नातं किती खरं आहे, अतूट आहे हे दाखवण्याकरता. तसं तर आता टेडी बेअरच नव्हे तर विविध प्राण्यांच्या सॉफ्ट टॉईज बाजारात उपलब्ध असतात, तेव्हा केवळ बेअरच घेतलं पाहिजे असं नाही आहे. अन्य काही सॉफ्ट टॉईजचा पर्यायही आजमावू शकता, विशेषतः मित्रांना गिफ्ट देण्याकरता. So guys, all the best for teddy day. Video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मैत्र चॅनलवर नवे असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. आणि हो, valentine week शिवाय प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या दोन प्लेलिस्ट तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी अपलोड केलेल्या आहेत. तेव्हा या प्लेलिस्टमधले सगळे व्हिडिओज पहा. तुमच्या प्रेमाची बरसात आपल्या या मैत्र चॅनलवरही करत राहा. बाय.